बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. पहलगाममधील 2 संशयित दहशतवादी मोबाईलमध्ये चित्रित झालेत. मावळमधल्या एका पर्यटकानं NIAला ही माहिती दिली आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केला, त्यानंतर या दहशतवाद्यांचे फोटो आले. देहू रोडमधील रहिवासी असलेले श्रीजित रमेशन हे देखील याच वेळेला काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेले होते. पहलगामपासून 7.5 किलोमीटरवर असलेल्या बेताब व्हॅली या ठिकाणी श्रीजित आणि त्यांचं कुटुंबीय गेलं. मात्र बेताब व्हॅली या ठिकाणी गेल्यानंतर श्रीजित मुलींचं रील्स काढत होते. हे रील्स काढणं सुरू असताना संशयित 2 दहशतवादी या मुलीच्या पाठीमागून जात असल्यानं ते कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालेत.
तो हम लोग ने जो है जितने हमारे पास वीडियोस थे, जितने फोटोज थे पहलगांव के, बेताब वैली के, पूरा हम लोग ने चेक करने के बाद जो है, जैसा मैंने कहा, मेरे बच्ची का जो हमने रील्स के लिए वीडियो शूट किया, उस वीडियो के अंदर जो है ये दोनों टेररिस्ट क्रॉस करते हुए दिखा है। अब उसके जितने फोटोज, उसके जो उनके बॉडी लैंग्वेज थे जो थे, वो सारे देखने के बाद हमको 100% लगता है कि ये वही टेररिस्ट थे जो कि 18 तारीख को बेताब वैली में जो है उन लोग जो भी उनके अंजाम देने के लिए या वहाँ का जो एनवायरनमेंट स्टडी करने के लिए वहाँ पे थे।
दरम्यान श्रीजित रमेशन यांनी याबाबतची माहिती NIAला दिली आहे. या व्हिडिओ आणि फोटोची संपूर्ण तपासणी सुद्धा NIA कडून केली जाते. मोबाईलमध्ये संशयित दहशतवादी चित्रित झाल्याचा दावा श्रीजित रमेशन यांनी केलाय. मुलीचं रील्स शूट करत असताना हे दहशतवादी तिच्या पाठीमागून जात असण्याचा हा व्हिडिओ समोर आला. हे संशयित दहशतवादी असल्याचं देखील श्रीजित रमेशन यांनी म्हटलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार हेच ती लोकं आहेत. त्यांचा चेहरा आणि त्यांचे फोटोग्राफ्स पाहिल्यानंतर आपल्याला खात्री वाटते की हेच ते दोघं जण असतील. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे पिंपरी चिंचवडचे प्रतिनिधी अविनाश परबत आता माझ्यासोबत आहेत. अविनाश, श्रीजित रमेशन यांनी ही जी माहिती दिली आहे त्या संदर्भात आपलं अधिक काही बोलणं झालंय त्यांच्याशी?
नक्कीच. ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की ज्यावेळेस घटना घडली त्यानंतर आपल्याला माहिती आहे की अतिरेक्यांचे रेखाचित्र जारी करण्यात आले आहे आणि ते जारी केल्यानंतर श्रीजित रमेशन यांनी आपल्या मुलीला, म्हणजे हे त्या दिवशी देखील हे जम्मू काश्मीरमध्येच होते आणि तिथं आपल्या मुलीचा व्हिडिओ फोटो काढत असताना त्यांच्या मागून हे दोघं जाताना त्यांना पाहायला मिळालं.
जी जी
आणि हे ज्यावेळेस त्यांचे चित्र रेखाटलेले सोशल मीडियावर असेल किंवा टीव्हीवर त्यांनी पाहिलं, त्यानंतर हे दोघं तेच असल्याचा त्यांचा दावा होता आणि त्यानंतर त्यांनी जे आहे NIA ला ही संपूर्ण माहिती पाठवलेली आहे आणि हे दोन जे दहशतवादी आहेत ते हेच असल्याचा दावा ते करत आहेत. त्यामुळे त्यांनी NIA ला ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता NIA ची टीम जी आहे ते संपूर्ण याचा तपास करतील आणि हे खरंच त्या रेखाटलेल्या चित्रामध्ये आणि हे ते दहशतवादी आहेत का हे तपासतील. परंतु त्यांच्या चालण्यावरून, त्यांच्या वागण्यावरून जे आहेत हे दोघं तेच दहशतवादी, त्यापैकीच दोन दहशतवादी हे असल्याचा दावा श्रीजित रमेशन यांनी केलेला आहे. कारण की श्रीजित रमेशन हे आपल्या परिवारासोबत जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर गेले होते आणि तिथं ते पर्यटनासाठी होते आणि परंतु घटनेच्या साधारण 7 ते 7.5 किलोमीटर अंतरावर हे तिथं होते आणि त्याच ठिकाणी हे दोघं जे दहशतवादी असल्याचं श्रीजित रमेशन हे सांगतात ते त्या तेथील एका गार्डन मध्ये त्यांना पाहायला मिळालं. त्यामुळे आता NIA ची टीम त्याचा पूर्ण तपास करतील आणि हे दोघं तेच आहेत का, त्याच्यानंतर हे तिथं जर 7-7.5 किलोमीटर अंतरावर हे होते तर त्या ठिकाणी देखील त्यांनी काही रेकी केली आहे का, त्यांच्यासोबतही अजून काही त्यांना कोणी मदत केली का हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे.
जी जी
त्यामुळे NIA ची टीम आता कामाला लागली असणार आणि साहजिकच आहे याबाबत लवकरच आपल्याला अधिकची माहिती समोर येईल.
नक्कीच. या संदर्भात पोलीस म्हणा किंवा तपास यंत्रणा म्हणा किंवा आणखीन कोणी अधिकृत यंत्रणा या सगळ्या संदर्भात काही वक्तव्य करते, काही बोलतायत?
नक्कीच त्यांनी डायरेक्ट NIA ला माहिती दिली असल्यामुळे पोलीस असेल किंवा कोणत्याही टीमनी NIA निगडीत असल्यामुळे त्यांनी कोणाही पोलिसांनी असेल किंवा इतर कोणत्याही संघटनेने त्यांच्याशी संपर्क साधलेला नाहीये. पण बहुतेक काही तासांनंतर किंवा उद्या NIA ची टीम असेल ही त्यांच्याशी संपर्क साधण्याचा संपर्क साधू शकते आणि इतर अजून काही माहिती असेल तर घेऊ शकते.
जी
परंतु सध्या तरी पोलीस असेल किंवा इतर कोणत्याही अधिकृत असेल किंवा पोलिसांनी कोणी श्रीजित रमेश यांच्याशी संपर्क साधण्याचा काही प्रयत्न केलेला नाही अशी माहिती आता तरी सध्या समोर येत आहे.
नक्कीच नक्कीच. जी नक्कीच नक्कीच नक्कीच. येस, नक्कीच. धन्यवाद आपण दिलेल्या या विस्तृत माहितीकरता.